रस्ते विकास महामंडळ, ठेकेदार कंपनी, पोलीस दल आणि प्रशासनाकडून कोरेगावकर नागरिकांची थट्टा. वसना नदीच्या पुलावर चक्क मुरमाने खड्डे मुजवले, सर्वत्र चिखलाचे साम्राज्य, आंदोलनाचा इशारा. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडले आहे. कोरेगाव शहराच्या प्रवेशद्वारावर वसना नदीच्या पुलावर भले मोठे खड्डे पडले आहेत. ठेकेदार कंपनीने चक्क मातीमिश्रित मुरुम टाकून खड्डे मुजवले असून सर्वत्र चिखलाचे साम्राज्य झाले आहे. वाहनधारकांना घसरगुंडीचा आनंद या पुलावर घेता येऊ लागला आहे. कोरेगावकर नागरिकांचा प्रशासन, रस्ते विकास महामंडळ, पोलीस दल आणि ठेकेदार कंपनी अंत पाहत आहे. लवकरच याविषयी तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. कोरेगावचे माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांनी सोमवारी सकाळी 9 वाजता याबाबतची भूमिका स्पष्ट करून प्रशासन, पोलीस दल, रस्ते विकास महामंडळ आणि ठेकेदार कंपनी कोरेगावकरांच्या भावनांशी कशी खेळत आहे हे अनेक उदाहरणे देत निदर्शनास आणून दिले आहे. शहराच्या प्रवेशद्वारावरील वसना नदीच्या पुलावरील पुलाचे काम अनेक वर्ष रखडले आहे. या पुलाची उंची वाढवणे नितांत गरजेचे आहे. साखर कारखान्याच्या हंगामामध्ये ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टरचा अहोरात्र खेळ सुरू असतो. त्यातून छोटे मोठे अपघात सतत होतात. या संदर्भात लोकप्रतिनिधींनी कल्पना देऊन देखील रस्ते विकास महामंडळाचे वरिष्ठ अभियंते ठेकेदार कंपनीची पाठराखण करत असल्याचे वारंवार दिसून आले आहे. कोरेगावकर नागरिकांचा संताप पाहून नगरपंचायतीच्या वतीने जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्षा दीपाली बर्गे यांनी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन निवेदन सादर केले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी या गोष्टीची दखल घेत तात्काळ बैठकसुद्धा आयोजित केली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यानिमित्त वरिष्ठ अधिकारी पाहणी करण्यासाठी येणार असल्याने जिल्हाधिकारी बैठकी दिवशी अचानक लोणंद येथे गेले होते. त्यामुळे अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने आणि निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी बैठक घेऊन ठेकेदार कंपनीचे कान उघडणी केली होती. तसेच रस्ते विकास महामंडळाच्या महिला कार्यकारी अभियंता यांना तातडीने याबाबत काम सुरू करण्याचे निर्देश दिले होते. या गोष्टीला आता 15 दिवस उलटून गेले तरी रस्ते विकास महामंडळ सोडा, ठेकेदार कंपनीने सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. हे कोरेगावकर नागरिकांचे सर्वात मोठे दुर्दैव आहे, असा आरोप बर्गे यांनी केला. वसना नदीच्या पुलाच्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणावर माती आणून टाकली आहे. ठेकेदार कंपनीने पुलावरील खड्डे मुजवण्यासाठी चक्क मातीमिश्रित मुरूम वापरला आहे. पावसामुळे तिथे चिखल झाला आहे. वाहनधारकांना पुलावर घसरगुंडीचा आनंद घेता येऊ लागला आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस दल आणि रस्ते विकास महामंडळ या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. याहून मोठे दुर्दैव नाही. प्रशासन ठेकेदार कंपनीला का पाठीशी घालत आहे, त्यांचे नखरे का पुरवत आहे, हेच समजून येत नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन सुद्धा पोलीस दल याविषयी गांभीर्य दाखवत नाही. हा न सुटणारा प्रश्न आहे. एकूणच सर्व मिलीभगत आहे. याविषयी लवकरच व्यापक आंदोलन छेडण्यात येणार आहे, असा इशारा महेश बर्गे यांनी दिला आहे.
आज कोरेगाव शहराच्या हायवेच्या विषयावर बोलायचं म्हणलं तर आज 5 जूनला कलेक्टर साहेबांसमोर हायवेच्या प्राधिकरणाच्या हायवेच्या मेगा इंजिनिअरिंगची तसेच रोकडे साहेब सर्वांच्या समोर मिटिंग झाली. मिटिंग होऊन आज 15 दिवस झाले. त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं की तातडीनं आम्ही कोरेगावातील जे जे अडचणीचे विषय आहेत ते सोडवू. कुठे पुलावर पडलेले खड्डे असतील, कुठे गटर असतील, लोकांच्या घरात शिरणारं पाणी असेल, रस्त्यावर पडलेले खड्डे असतील, हे सगळे तातडीने प्रश्न मिटवू. पण आज 15 दिवस झाले तरी आज कोणत्याही प्रकारचं त्यावर त्यांचा निर्बंध आला नाही किंवा त्यांचं काही हे आलं नाही. आणि आज पुलाव पाहणी केली असता मेगा हायवे इंजिनिअरिंगनं आज वासनाच्या पुलाव असेल, तिळगंगेच्या पुलाव तर अजून नाही, पण मुरुम टाकलाय, माती मिश्रित मुरुम. त्यांना अजून काय झालंय की सर्व गाड्या ही इतकं चॉकअप. काल तिळगंगा नदीवर गाडी बंद पडली, ट्रक बंद पडला, एक तास ट्रॉफिक जाम झालं. सरस्वती विद्यालय शाळा मुलं असतील, लहान मुलं असतील, 4-5 हजार विद्यार्थी आहेत. इतका त्रास झाला काल आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलं तर एक मुलगी घसरली लहान. माणसांच्या जीवितात इतका धोका आहे लहान मुलांच्या, शाळेच्या मुलांच्या, वयस्कर माणसांच्या. आणि मेगा इंजिनिअरिंग गेंड्याच्या कातडीत झाले. त्यात त्या प्राधिकरणाच्या मॅडम असतील, घोडके मॅडम, यांना वारंवार सांगून ह्या त्यासुद्धा त्यांना पाठीशी घालत आहेत आणि कोणत्याही प्रकारचं सहकार्य कोरेगाव शहरातल्या नागरिकांना होताना दिसून येत नाही. एवढी मिटिंग कलेक्टर साहेबांनी आदेश देऊन सुद्धा हे आदेश जुगडत आहेत. तर त्यांना आम्ही ह्या हेतून एवढंच सांगू इच्छितो, लवकरात लवकर जर ही सगळं पुलावरची दुरुस्ती, रस्त्याच्या कडेची गटर कामाची जर लवकरात लवकर नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. कारण आमदार महेश शिंदे साहेब सुद्धा ह्या विषयावर खूप सेन्सिटिव्ह आहेत, त्यांना सुद्धा हे हे झालेलं आहे. तर लवकरात लवकर जर हे नाही झालं तर आम्ही कोरेगाव शहराच्या वतीनं, नागरिकांच्या सर्व वतीनं आम्ही त्यांच्यावर तीव्र आंदोलन छेडून त्या सर्व पुढच्या ह्याला जबाबदार त्या प्राधिकरण घोडके मॅडम असतील किंवा प्रशासन असेल.